सकाळी सकाळी उठल्यानंतर हा सूर्य बघायला मिळतो आणि तशी तर प्रत्येक दिवसाची सुरुवात आनंदाने आणि पॉझिटिव्ह माइंडसेटने होते, पण आज जरा मी जास्त खुश आहे आणि मला माहिती आहे हे सेम कारण तुमच्यासुद्धा आनंदाचं झालं असेल, कारण आज रियांशचा लास्ट पेपर आहे, त्यामुळे मी खूप जास्त खुश आहे आणि बऱ्याच जणांचे पेपर झाले आहेत, त्यामुळे तुम्हीसुद्धा हा एक्सपिरियन्स अनुभवला असेल. किती मस्त वाटतं ना ज्या दिवशी लास्ट पेपर असेल, असं वाटतं की आपलीच एक्झाम संपत आली आहे. मी तर आज सगळं आनंदाने करणार आहे. रियांशही खुश होता आणि त्याच्यापेक्षा जास्त मी खुश होते, कारण ना आपण खरंच मुलांकडून करवून घेतो आणि खरं तर आपण त्यांच्यापेक्षा जास्त करतो, म्हणजे प्रत्येक प्रश्नाचं उत्तर आपल्याला त्यांच्यापेक्षा जास्त माहिती असतं, त्यामुळे खरंच आपली मेहनत असते. सो हा आनंद वाटणे किंवा तो सेलिब्रेट करणे, खुश होणे ये तो बनता ही है. म्हणून आज जे काही होईल ते सगळं मी करेल. तर सकाळी उठून मस्त आनंदाने त्याचा टिफिन बनवला आणि त्याच्या आवडीचा मेथी पराठा आणि, अ, बटाटा, जशी फ्रेंच फ्राईज असतात ना तशी भाजी मी बनवते त्याच्यासाठी, कारण त्याला खूप आवडते. तर तो तयार होतोय आणि सकाळी उठल्यानंतर थोडा वेळ त्याची रिव्हिजनसुद्धा घेते. म्हटलं आज अगदी आनंदाने सगळं करत होते तर थोडीशी रिव्हिजन घेतली आणि बऱ्यापैकी यावेळी सुद्धा त्यांनी अभ्यास केलेला आहे. आणि असंच होतं, खूप वास्ट स्टडी असतो, खूप वास्ट सिलेबस आहे, त्यामुळे मुलांकडूनही जेवढं करून घेता येतं तेवढं मी करून घेतलं त्यांच्याकडून. आणि मला माहिती आहे की तुम्हीसुद्धा तेवढ्याच रिलॅक्स झाल्या असतील. So you can relate मी, माझ्याशी तुम्ही नक्कीच रिलेट करू शकाल जर तुमच्या घरीसुद्धा तुम्ही असंच रुटीन किंवा असं काहीतरी असेल, एक्झाम संपायला आली असेल किंवा संपली असेल असो. त्याबद्दल आता रियांश शाळेतून आल्यानंतर आणखी जास्त बोलता येईल, कारण आज शेवटचा आहे पेपर. सो स्कूलमध्ये काय झालं आणि कसा गेला पेपर वगैरे ते सगळं नंतर. चला आज मी मस्त रिलॅक्स होते, कारण पंधरा दिवसापूर्वीचं रुटीन जरा वेगळं होतं आणि आत्ता माझ्या रुटीनमध्ये थोडासा बदल होणार आहे, थोडंसं रिलॅक्स असणार आहे. पण सुट्ट्या लागल्या तरीसुद्धा आपल्याला एक टेन्शन असतं. काही दिवस बरे वाटतील, दोन ते तीन दिवस, त्यानंतर मग असं वाटतं की कशाला सुट्ट्या लागल्या. पण आत्ताचा जो आनंद आहे तो उपभोगूया आणि छान काहीतरी स्पेशल करूया. स्पेशल म्हणजे खूप काही नाही, पण अगदी छोटंसं. आणि मला वाटतं की जसं मी बोलले की उगवता सूर्य बघताना छान पॉझिटिव्ह वाटतं, तसंच ना आपल्या बाल्कनीमध्ये किंवा आपल्या घरामध्ये सुद्धा थोडीफार झाडं झुडपं असायला हवी. त्यांच्याकडे बघून ते कलर्स आणि ते फुलं बघून ना खरंच पॉझिटिव्ह वाटतं. विचार करा की आपण बाहेर गेलो आणि आपल्याला रस्त्यावर झाडं वगैरे दिसली नाही तर कसं वाटेल. त्याचप्रमाणे आपल्या घरातसुद्धा जर झाडं वगैरे नसतील, इंडोर म्हणा किंवा मग बाल्कनीतलं म्हणा, तर थोडंसं सुनं सुनं वाटेल. म्हणून थोडी का असेना, म्हणजे जेवढी तुम्हाला मेंटेन करता येते तेवढी झाडं झुडपं खरंच लावा, त्यातूनसुद्धा खूप पॉझिटिव्ह एनर्जी मिळते. तर आज बराच असा वेळ मी या बाल्कनीत घालवला. आज म्हटलं जरा निवांत सगळी कामं करूयात. आणि जसं आपण लहान बाळाची जास्त काळजी घेतो ना, त्याचप्रमाणे जी छोटी छोटी रोपटं आणली होती ना त्याची जरा मी जास्त काळजी घेते, कारण पक्षी आले की त्याला टोच मारतात, म्हणजे चोचीने त्याला जर थोडंसं जरी केलं तर ते झाड एकतर वाळून जातं किंवा मग खराब होतं. त्यामुळे ती झाडं मी लपवून ठेवलेली आहे अशी बाकीच्या झाडांमध्ये. तर ते झालं, छान मस्त ऊन घेतलं आज आणि तशी मला सवय आहे थोडंसं ऊन घ्यायची. आणि त्यानंतर म्हटलं की आज फुल एक्सरसाइज नाही करायची, पण थोडीशी स्ट्रेचिंग मी करतेच, कारण त्याची सवय आहे आणि पूर्ण दिवसभर ना छान वाटतं थोडी जरी स्ट्रेचिंग केली तर. तुम्हालाही मी नेहमी सांगतच असते की खूप एक्सरसाइज नाही करता आली ना तर थोडीशी स्ट्रेचिंग करायची, म्हणजे अप्पर बॉडी स्ट्रेचिंग आणि लोअर बॉडी स्ट्रेचिंग. आणि जर तुमच्या पोटऱ्या किंवा मग पिंढऱ्या आपण त्याला म्हणतो काप्स, तर ते दुखत असतील ना तर असं ताडासन करायचं. त्यामुळे काय होतं, त्याचा त्रास कमी होतो आणि रात्रीच्या वेळी त्याचं दुखणं जे आहे ते थोडंसं कमी होतं. सकाळच्या वेळी थोडासा वेळ देऊन जर अशी स्ट्रेचिंग किंवा एक्सरसाइज केलं ना तर पूर्ण बॉडी ना अशी एनर्जेटिक होऊन जाते आणि त्यानंतर मग पटापट कामं करता येतात. खूप जास्त जिम करण्याने थोडा वेळ थकूही शकते बॉडी, पण असं स्ट्रेचिंग किंवा थोडीशी एक्सरसाइज केल्याने एनर्जी आल्यासारखं वाटतं. आणि तेवढ्या वेळात मला भूकही लागली होती. सकाळी भिजत टाकलेले ड्रायफ्रूट्स तर खातेच चहा घ्यायच्या आधी, आणि त्यानंतर आता एक बनाना खाऊन घेते आणि मग आंघोळ आणि बाकीच्या कामांची सुरुवात करते. तर आज म्हटलं की स्वयंपाकामध्ये काहीतरी थोडंसं स्पेशल बनवूया, म्हणजे परत रियांशचं आवडीचं, त्याला इतर भाज्यांपेक्षा ना बटाटा जास्त आवडतो. सो मी विचार करते की आलू पराठा बनवायचा. मलासुद्धा आलू पराठा खूप आवडतो आणि मोस्टली आमचं असं ठरलेलं असायचं खूप आधी की शनिवारी किंवा रविवारी आलू पराठाच बनवायचा. आणखी एक छोटीशी टीप बऱ्याच जणांना माहिती असेल, पण तरीसुद्धा बऱ्याच जणांना माहिती नसते. तर कुकर ना आतमधून खूप काळा पडतो, तर तो काळा पडू नये म्हणून जे वापरलेलं लिंबू असतं ना ते फ्रीजमध्ये एखाद्या छोट्याशा डब्यामध्ये किंवा वाटीमध्ये जमा करायचे आणि असं रोज कुकर लावताना त्यामध्ये टाकलं की कुकर काळा पडत नाही. तर कुकर लावला, पूजाही झालेली आहे आणि म्हटलं बाल्कनीमध्ये थोडंसं पाणी टाकून घेते. बाल्कनीमध्ये पाणी टाकायला गेले आणि माझा थोडासा मूड ऑफ इथे झाला, कारण मला ना इथे एक पाल दिसली. पालीला मी घाबरते आणि पाल मला घाबरते. तुम्हीसुद्धा घाबरत असाल आणि तिला बघितलं कीच किळस येते आणि असं वाटतं की मूड गेल्यासारखा झाला. पण म्हटलं तिचा तरी काय दोष, ती आता उन्हाळा लागलाय तर थंडावा शोधायला येणारच आणि मोस्टली बाल्कनीमध्ये ती असणारच आहे. मलाच थोडंसं लक्ष द्यावं लागेल आणि थोडीशी काळजी घ्यावी लागते. पण मला खरंच खूप भीती वाटते आणि किळसही येते त्या पालीची. परत आपल्या कामांना लागले, मस्तपैकी आलू पराठे बनवले. आणि आलू पराठे जसं मी बोलले की जेव्हा मी ऑफिसला जायचे ना तेव्हा पहिल्यांदा जेव्हा मी आलू पराठा नेला होता बनवून तेव्हा सगळ्यांना असं वाटलं होतं की मी पुरणपोळी आणलेत आणि सगळेजण इतके खुश झाले होते की सकाळी सकाळी हिने पुरणपोळी कशी आणली. पण माझं ठरलेलं असायचं की प्रत्येक सॅटर्डेला मी आलू पराठाच घेऊन जायची. तर मस्त स्वयंपाक तर झालाच होता आणि गरमागरम आलू पराठा खायची मजाही वेगळी असते. जे आपण बोलतो ना की आपल्या स्त्रियांना गरमागरम खायला मिळत नाही, तर जेव्हा मिळतं तेव्हा खाऊन घ्यायचं. आता काही गोष्टी खरंच नाही मिळत, पण अशा गोष्टी मिळत असेल तर आपण आपलं खाऊन घ्यायचं. ह्याची वाट त्याची वाट बघण्यापेक्षा आपल्याला कधी मिळत नाही ना, मग त्याचं रडगाणं गायल्यापेक्षा जेव्हा गरम आपणच आपलं खाऊ शकतो तेव्हा खाऊन घ्यायचं. तर मस्तपैकी गरमागरम असा आलू पराठा आणि आंब्याचं लोणचं मस्त एन्जॉय केलं. तोपर्यंत रियांश आला आणि पेपर असल्यामुळे तो लवकर येतो. आल्यानंतर बऱ्याचशा गप्पा गोष्टी, माझे प्रश्न, त्याच्या गप्पा, खूप वेळ असं चाललं. शाळेत काय झालं, शेवटचा दिवस होता तर काय केलं, हे सगळं मी त्याला विचारत होते आणि तोही खूप खुश होता, कारण खेळणं त्याचं थांबलं नव्हतं, पण अभ्यासही त्यांनी यावेळेस जास्ती केला होता. आणि आपल्या वेळीसुद्धा आपले आई वडील आपला अभ्यास घ्यायचे, मोस्टली आईच घ्यायची, पण त्यावेळी ना एवढा जास्त सिलेबस नव्हता वास्ट, तेवढं कठीण नव्हतं आणि बऱ्यापैकी आपणही करायचो. पण आता कसं मुलांना इतकं हे आहे ना, म्हणजे मोबाईल, टी व्ही, खेळणं आणि बरंच काय काय त्यांचं डिस्ट्रॅक्शन एवढं होतं की त्यांचं अभ्यासात मन लागत नाही. त्यामुळे त्यांना सारखं सारखं बसवून घ्यावं लागतं, आपल्याला त्यांच्यासोबत अभ्यास करावा लागतो. त्यामुळे आपण इतके आनंदी होतो. नाहीतर आपल्या वेळीसुद्धा आपल्या आईवडिलांनी मेहनत घेतलेलीच आहे, पण तरीसुद्धा आपली मेहनत खरंच मी म्हणते की त्यांच्यापेक्षा जास्त आहे, कारण मुलांकडून आता करवून घ्यावं लागतं आणि काही मुलं करतही असतील पण मला तरी करवून घ्यावं लागतं, त्यामुळे मी खूप खुश आहे. आणि आता एक दोन दिवस त्याच्यासोबत खेळायला मला काही वाटणार नाही. लगेचच जेवलो आणि आराम करायचा होता, पण तो चेस घेऊन आला, त्याच्यासोबत थोड्या वेळ खेळले. आता दोन दिवस मला खूप छान वाटेल त्याच्याशी खेळायला, पण तिसरा दिवस उगवला ना आणि तो चार वेळा चेस किंवा कॅरम घेऊन आला की मला ते नकोसं वाटेल, कारण आपल्याला ती सवय नाही आहे की नेहमी नेहमी मुलांसोबत खेळायचं. एखाद्या वेळ खेळतो आपण आणि आपल्यालाच वाटतं की एकटं काय करणार, त्यामुळे आपण सुद्धा खेळतो. पण जर नेहमी नेहमीच काहीतरी खेळायचं असेल तर आपल्याला त्या गोष्टींचा कंटाळा येतो. पण तरीसुद्धा पुढचं पुढे बघू, आता पुढचा विचार मी आत्ताच करत नाही. आज खूप मस्त आनंदाने त्याच्यासोबत खेळले, आता उद्या काय होणार आहे ते मलाही माहिती नाही आहे.
आज एक्झाम झाल्यानंतर बाहेर कुठेतरी जायचं आणि छान एन्जॉय करायचं असं आमचं प्लॅनिंग होतं, पण त्यापेक्षासुद्धा इम्पॉर्टंट अशी गोष्ट ती म्हणजे बर्थडे. तर सोसायटीमधलीच एक रियांशची फ्रेंड आहे, तिचा आज बर्थडे होता आणि बर्थडे बाहेर हॉटेलमध्ये आहे, फक्त लहान मुलांना बोलवलं आहे. आणि मी त्याला सांगितलंच नव्हतं, कारण मी कन्फ्यूज होते की खरंच त्याला एकट्याला पाठवायचं की नाही पाठवायचं. पण ती जी मैत्रीण आहे ती माझ्याशी बोलली आणि काही हरकत नाही, तू त्याला पाठव म्हणून तिने मला शुअरिटी दिली की त्या काही होणार नाही, मी त्याची केअर घेईल. म्हणून मी म्हटलं की चला, त्याची एक्झामही झाली आहे आणि त्याचा एन्जॉय कसायला कशाला थांबवायचा. मला जर असं कोणी बोलावलं असतं तर मी गेलेच असते ना, अगदी आनंदाने गेले असते आणि मी रेडी असते, मला तो आनंद माहिती आहे, त्यामुळे मग मी त्यालाही अडवू नाही शकले. छानपैकी त्याच्यासाठी गिफ्ट रॅप करून दिलं आणि छान त्याला आता सोडायलाही जाणार आहे. पहिले मी घाबरत होते की कसं पाठवू त्याला, पण त्याला जर कळलं असतं तर नंतर तो माझ्यावर चिडला असता. पण बाकीची सगळी मुले जातात आणि मग जेव्हा त्याला कळलं, कारण लास्ट टाईम असं झालेलं आहे एकदा, तेव्हा खूप चिडला होता तो माझ्यावर. म्हटलं नको, त्यालाही आज सुट्ट्या लागल्या आहेत, त्याचा तो वेगळा एन्जॉय करेल, मला काय बाहेर करायचं होतं ते मी माझं माझं करून घेईल. तर मस्तपैकी त्याला आता सोडून येते. तो तर खूप खुश होता. आता उद्यापासनं धमाल मस्ती आणि बऱ्याचशा गोष्टी तो करणार आहे. तसाही तो तसाही तो ना म्हणजे एका जागेवर राहणारा नाहीच आहे. त्याच्या ॲक्टिव्हिटी आणि त्याला बघूनच तुम्हाला आता बऱ्यापैकी जे रेग्युलर व्लॉग्स बघतात ना त्यांना माहिती असेल. तर गिफ्ट घ्यायच्या आधी ना त्याला एक प्रॉमिस केलं होतं की एक्झाम संपल्यानंतर त्याला एक वस्तू हवी होती, म्हणजे खाण्याचीच वस्तू आहे. तर एक्झाम होईपर्यंत तो थांबला आणि एक्झाम झाल्यानंतर लगेचच तो मला घेऊन गेला. हे जे ड्रायफ्रूट शॉप आहे जे नवीन ओपन झालं आहे तिथे त्याला सगळ्यात आधी गेल्यानंतरच हे हुबा बुबा दिसलं होतं. हुबा फुबा तो आतापर्यंत त्याला म्हणत होता, हे त्याला हवं होतं आणि मी त्याला प्रॉमिस केलं होतं, म्हणून शेवटी आज त्याला घेऊनही दिलं.
एकच मिळेल काहीतरी, एकच मिळेल काहीतरी. चल ठीक आहे, तिकडेच जायचंय परत. चल. हॅपी?
Yeah.
आज तर काय मज्जाच मज्जा आहे, पार्टी. हा, आणि उभा आत्ता नको काढू बेटा. अच्छा बघून घे तुला काय आहे त्यात बघायचंय तर. खाली नको पाडू म्हणजे झालं. काय रे खरंच. हा ए मला पण ते टेस्ट करायला. काय आहे यार खरंच.
त्याला बर्थडे पार्टीला नेऊन सोडलं, तोपर्यंत अश्विनचं काम झालं होतं.
आणि मला पाणीपुरी आणि शेवपुरी खायची इच्छा झाली म्हणून आम्ही जवळचं जे एक आहे जिथे नेहमीच खाणं होतं दिल्ली चाट, आणि तसंही पुण्यामधलं दिल्ली चाट फेमस आहे, तिथे पाणीपुरी आणि हे जे आहेत चाट आहेत ते सगळं मस्तच मिळतं. तर मस्त अशी पाणीपुरी खाल्ली. त्यानंतर खूप दिवसानंतर आज शेवपुरी खाल्ली, नाहीतर एकतर भेळ खाणं होतं किंवा मग दहीपुरी तरी खाणं होतं. शेवपुरी आज खूप दिवसानंतर खाल्ली, मस्त एन्जॉय केली. आणि येताना काहीतरी आज कुछ मीठा तो बनता है असं म्हणून आईस्क्रीम आणली आणि पाणीपुरी आणि शेवपुरीने अर्धवट पोट तर भरलंच होतं. आणि सकाळचा जो पराठा आणि डाळ भात आहे आता फक्त तो खाणार आहे. मी सुद्धा जास्त ताण घेणार नाही, म्हणजे स्वयंपाकाचं वगैरे मी सुद्धा काही करणार नाही. आणि थोडंफार वाटलंच तर मग रात्रीच्या वेळी जेव्हा बाहेर राऊंड मारायला जाऊ तेव्हा आणखी काहीतरी खाता येईल. आमचं जेवण झालं आणि, अ, जवळपास आठ वाजता मी त्याला सोडलं असेल, साडेनऊ वाजता आला आणि आल्यानंतर त्याच्या गप्पा संपत नव्हत्या, कारण इतकं मस्त त्यांनी एन्जॉय केलं होतं. फर्स्ट टाईम असा एकटा, म्हणजे फक्त लहान मुलं आणि जिचा बड्डे होता तिचे पॅरेंट्स फक्त एवढेच होते. सो त्याला कोणी टोकणारं नव्हतं किंवा इथे खड खेळू नको, हे खाऊ नको, हे एवढंच खा, हे फिनिशच कर असं कोणी म्हणणारं नव्हतं, म्हणूनही कदाचित केलं असेल किंवा मग मित्रांमित्रांसोबत वेगळीच मजा येते. त्याला खुश करण्यासाठी मी त्याच्यासाठी स्पेशल आईस्क्रीम घेऊन आली होती, टुटी फ्रुटी त्याला आवडते, पण तो ऑलरेडी आईस्क्रीम खाऊन आला होता. पण ठीक आहे, आजचा दिवस मस्त गेला, मी सुद्धा भरपूर एन्जॉय केला. मला माहिती नाही उद्या माझी चिडचिड होईल की नाही होईल, कारण मुलं घरी असली की आपलं कामही वाढतं आणि, अ, थोडीशी चिडचिडही होते. पण आजचा दिवस मी छान आनंदात जगले, अगदी खुश. त्यानेही असं काही केलं नाही आणि मी सुद्धा सगळे माझे प्रयत्न केले की आजचा दिवस खूप मस्त जावा. सगळ्यात शेवटी अश्विन आणि मी, आम्ही दोघांनी मस्त अशी आईस्क्रीम एन्जॉय केली आणि असा गेला दिवस. तुम्हीसुद्धा असंच एन्जॉय केलं असेल आणि एवढेच खुश झाला असाल मला माहिती आहे, कारण हा एक, हा एक जो आहे आनंद तो वेगळाच असतो. कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की मला कमेंट करा आणि हो, तुम्हीसुद्धा असेच खुश झाला होता का हे सुद्धा सांगितलं तर मला सुद्धा रिलेटेबल वाटेल. चला मग उद्या भेटूया, बाय.